मिरजेत महापालिकेच्या महिला सफाई कर्मचाऱ्यांचा सन्मान आज जागतिक महिला दिन स्त्री शक्तीच्या सत्काराचा आणि सन्मानाचा दिवस त्याचे औचित्य साधून मिरज येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मिरज शिवसेना नेते सिद्धेश्वर उर्फ सिद्धार्थ यांच्या वतीने महापालिकेतील महिला सफाई कामगारांचा सकाळी सहा वाजता स्वच्छता स्थळी जाऊन गुलाब पुष्प मास्क मिठाई देऊन सन्मान केला यावेळी सिद्धार्थ जाधव म्हणाले आज जागतिक महिला दिन आहे मिरज शहर हे स्वच्छ सुंदर ठेवण्यासाठी या महिला पहाटेपासून मिरज शहरात व मिरजेतील जनते सेवा देत आहेत पावसाळा हिवाळा उन्हाळा या तिन्ही ऋतूंची पर्वा न करता त्या सतत कार्यरत असतात व शहर स्वच्छ ठेवतात अशा भगिणींचा या प्रसंगी प्रथम सन्मान केला पाहिजे यावेळी मिरज शहरातील सर्व कर्मचारी उपस्थित होत्या आज महिला दिन आहे आणि आज महिला दिनानिमित्त मी सर्व माता येथे मी सर्व या महापालिकेच्या महिला कर्मचारी आहेत ज्या माता भगिनीत त्यांचा फूल मास्क आणि मिठाईजी त्यांचा सत्कार करत आहे है। कारण ह्यांचा सत्कार करणे ही पहिली प्रथम गोष्ट आहे कारण आज जर रोज सकाळी या निरश्वर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्याचं काम त्या माझ्या माता भगिनी करत आहेत त्यामुळं मी आज यांना माया दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देत आहे जय जय महाराज